अतुल घटकांबळेला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे आणि पैशांची देवाणघेवाण झाल्याचा संशय पोलिसांना आहे. अग्रवाल कुटुंबियांच्या वतीने डॉक्टरांना घटकांबळेनं पैसे पुरवल्याचा पोलिसांना संशय आहे. तर ससून हॉस्पिटलमधून घटकांबळेला सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी बालाजी आपल्यासोबत आहेत. बालाजी, आपण पाहिलं सकाळीच दोन जणांना अटक झालेली आहे कारण की रिपोर्ट चुकीचे दिले त्याच्यामुळे, आणि आता पुन्हा डॉक्टरांनी घटकांबळेला सुद्धा पैसे पुरवल्याच्या संशयावरून अटक केली आहे. काय नेमकं म्हणणं आहे पोलिसांचं, काय माहिती मिळतेय?
या अल्पवयीन मुलाचा रिपोर्ट लवकर येत नव्हता, पण त्या रिपोर्टमध्ये ब्लड चेंज केल्याचा आरोप करण्यात आलेला होता आणि तो आता खरा ठरलाय. कारण हा ब्लड चेंज रिपोर्ट केल्याने ससूनचे दोन डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर हर्षल यांना अटक केली होती. मात्र याने ते काम का केलं तर त्यापैकी अतुल घटकांबळे नावाचा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीने अग्रवाल कुटुंबियाकडून पैसे घेतले, पैसे घेऊन ते ससून डॉक्टरांपर्यंत पोहोचवले. कोट्यावधी रुपयाचा यामध्ये व्यवहार झाला आणि हा व्यवहार चुकीचा रिपोर्ट देण्यासाठी झाला असा सगळा प्रकार पोलिसांच्या समोर आलेला होता. त्यानंतर ससून रुग्णालयातून या घटकांबळेंना आता गुन्हे शाखेने अटक केलेली आहे. गुन्हे शाखा तपास करत आहे, नेमकं किती पैशाचा व्यवहार झाला, आणखी कुणा कुणाला पैसे दिले आणि नेमकं यांना साध्य काय करायचं होतं या अल्पवयीन मुला.
बरोबर आहे. हो, आणखी काय तपासात उघड होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. बालाजी, धन्यवाद.